चला तर आज बनवूया डाळ वांग अप्रतिम चवीचं आणि झटपट असं तयार होणारं. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी वांगी घेतल्यात. वांग्याचं आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे. तर इकडे मी पूर्ण देठ नाही काढणार आहे, वरचं थोडंसं त्याचा शेंडा काढून घेणार आहे. आणि साईडला जर वांग्याला काटे असतील तर काटेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इकडे वांग्याला जास्त काटे नाही, त्याच्यामुळे मी काही काढलेले नाहीत. इकडे मी अशा प्रकारे हे वांगं चिरून घेणार आहे. तर या वांग्यांमध्ये आपल्याला मसाला भरायचे, त्याच्यामुळे हे पूर्ण याची फोड करायची नाही आपल्याला, मधून थोडंसं कापून घ्यायचं जेणेकरून आपला मसाला आतमध्ये व्यवस्थित असं राहील. तर वांगंसुद्धा आतमध्ये चांगलं आहे, त्याला कीड वगैरे काही लागलेली नाही. तर मी अशाच प्रकारे ही सगळी वांगे चिरून घेतल्यात आणि पाण्यामध्ये ठेवल्यात. इकडे मी 2 मध्यम साईजचे कांदे घेतलेत एकदम बारीक चिरून, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायचे. इकडे मी तूर डाळ घेतले, अर्धा तास पाण्यामध्ये भिजून घेतली. तर इकडे मी अर्धा वाटी तूर डाळ वापरले. तर इकडे आपल्याला आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि इकडे मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. तर इकडे मी 3 ते 4 छोटे चमचे कांदा लसूण मसाला वापरला आहे. 2 छोटे चमचे तेल घालायचं याच्यामध्ये आणि हे सगळे मसाले या डाळींमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचेत. तर आता इकडे आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इकडे मी 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे. आता हे कूटसुद्धा आपल्याला या मसाल्यांमध्ये एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर आता मसाला इकडे आपला तयार झाला आहे. तर या वांग्यांमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर सगळ्या वांग्यांमध्ये हा आपण मसाला भरून घेणार आहे. छान असा दाबून हा मसाला आपल्याला सगळ्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता इकडे सगळी वांगी आपण भरून घेतलेत. तर इकडे कुकरमध्ये 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घालायचेत, पाव चमचा हिंग घालायचे, 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं घालायचेत आणि एकदम बारीक गॅस करून याच्यामध्ये आपण भरून घेतलेली जी वांगी आहेत ती सगळी वांगी आपल्याला याच्यामध्ये घालायचेत. तर आता इकडे मी सगळी वांगी या तेलामध्ये सोडल्यात आणि याला आपल्याला न परतता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे, अजिबात ही वांगी हलवायची नाहीत. तर आपल्याला बारीक गॅसवर 5 मिनिटांसाठी ही वांगी अशीच ठेवून घ्यायचेत. तर बघू शकता 5 मिनिटं झाल्यात आणि वांग्याचा कलरसुद्धा बदलला आहे. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला ही वांगी या तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायचेत. तर जास्त परतायची नाहीत, नाहीतर आतला जो डाळ आणि मसाला आहे तो बाहेर निघेल. तर आता याच्यामध्ये राहिलेले जो डाळ आणि मसाला आहे तो घालायचा आहे. तर मी इकडे राहिलेला जो डाळ आणि मसाला आहे ते सगळं याच्यामध्ये घालणार आहे. आता तुम्हाला जर जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही इकडे पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, पण मी इकडे थपथपीत थोडीशी भाजी करणार आहे, त्याच्यामुळे इकडे मी जास्त पाणी नाही वापरणार भाजीमध्ये. तर आता इकडे मी सगळी डाळ घातली आणि एकदम हलक्या हाताने ही डाळ या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे.
तर आता बघू शकता आपल्या डाळीला आणि वांग्याला छान असं तेल सुटलंय. तर आता इकडे आपल्याला पाणी घालायचं. तर इकडे मी एक वाटी बरंच पाणी याच्यामध्ये घातलंय, कारण इकडे मला थपथपीत अशी भाजी बनवायची आहे. हवं असेल तर तुम्ही जास्त पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. तर एकदम हलक्या हाताने आपल्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचे आणि याला आता झाकण लावून आपल्याला मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या द्यायचेत. तर इकडे बघू शकता आपला कुकर असं थंड झालंय आणि आपलं डाळ आणि वांगंसुद्धा आपलं छान असं शिजलं गेलंय. बघू शकता इकडे वांगंसुद्धा चांगलं शिजलंय आणि डाळसुद्धा आपली जास्त अशी शिजलेली नाही, अख्खी डाळ तशीच राहिली, पण ती डाळ शिजलेली आहे. तर आता पुन्हा इकडे मी गॅस चालू केलाय. भाजीला चांगलं असं तेल सुटलं, याच्यावर आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. हवं असेल तर गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. तर बघा एकदम हलक्या हाताने पुन्हा एकदा मी इकडे हे वांग हलवून घेतलं आणि बघू शकता एकदम मस्त अप्रतिम चवीचं असं आपलं डाळ वांग तयार झालंय. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे ही रेसिपी नक्की घरी बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.